दोन संशयित डोळे रोखले गेले शिवावर. त्यातल्या एकाला सांगितलं, हुजूर ये शिवाजी नहीं हो सकता. क्यों नहीं हो सकता? तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडला सिद्धी. त्यानं मेहनत तलवार काढली, शिवावर धरली आणि विचारलं, सच बता सच बता कौन है तू? आणि शिवा म्हणाला, अरे मैं हूँ शिवाजी, सच बता वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्म जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आला असला तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी. सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावर धरल्या गेली, शिवा मारला गेला, शिवा रक्ताळला, शिवा धरणीवर कोसळला आणि आपला शिवा संपला गेला. ज्यानं स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्याचं नाव म्हणजे शिवा काशीद. तिकडे तवर बाजीनं गजापूरची खिंड गाठली. बाजी म्हणतायत, राजा राजा आता येळ करू नका, तुम्ही निमी फौज घेऊन विशाल गडावरती रवाना व्हा. गडावर पोहोचताच मला तोफेचा इशारा द्या, तोवर मी खिंडीत राहून शत्रूला अडवून धरतो. राजे म्हणतात, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे काय होईल ते मिळून करू. बाजी म्हणतात, नाही राजा, राजा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला? काय उभा राहून बाजी खिंडीला
काय? बलरामा राघवा दाजी,
विनवणी करी शिवबाला,
बलरामा राघवा दाजी,
तुम्ही सुकर पैठण जाव, तोफ उडवाव द्याव इशाऱ्याला.
तुम्ही गेलं पाहिजे प्रथमास विशाल गडाला, तुम्ही गेलं पाहिजे प्रथमास विशाल गडाला, तुम्ही गेलं पाहिजे प्रथमास विशाल गडाला.
आलो आलो आता जी दिला,
बलरामा राघवा दाजी,
मी ठार करतो सीदीला,
बलरामा राघवा दाजी,
बाजीचा धाव तो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला.
धर्म सत्य व्हावा हा माझा यास वंदावा, धर्म सत्य व्हावा हा माझा यास वंदावा, धर्म सत्य व्हावा हा माझा यास वंदावा.
रक्ताने भिजले बाजी, थांबाई होईना राजी, तमा नाही मला र माझी, बाजी लावील जीवाची बाजी, कधी पोचेल तेथे गडावरी.
राज शिवाजी जी जी राज शिवाजी जी जी राज शिवाजी जी जी.
रक्ताच्या थराळ्यात असलेले बाजी प्रभू म्हणताय, असा चपकन गोळीचा बार बाजीच्या छातीला लागला तरी बाजी म्हणतात, राजा राजा आपण गडावरती पोचलो नाहीत राजा, जवळ आपण गडावरती पोचणार नाही तवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा.
आणि मग त्याच वेळेला तोफांचा आवाज झाला, थांब थांब थांब, कडाडाडा आवाज कडाडाडा. कडाडाडा आवाज कडाडाला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण.
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण.
दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान हे जीजी.
बाजीने केले जीवाचे रान हे जीजी, बाजीने केले जीवाचे रान हे जीजी.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य, जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल या बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का कान लावले खिंडीला तर शब्द ऐकू येतील, हर हर चुका भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद,
कल्याण कवीचा हा छंद.
वंदितो गुरु देवानंद,
वंदितो गुरु देवानंद. गातो शाहीर जाधव वर्णव हाजी, गातो शाहीर जाधव वर्णव हाजी, गातो शाहीर जाधव वर्णव हाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.